मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्यावसायिकदृष्ट्या उपयुक्त असा plot पाहिजे असेल तर नक्कीच आजची प्रॉपर्टी ही तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. स्टेट हायवे टच आजची आपली ही सुंदर प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी दाखवणार आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच पूर्ण पारदर्शक असे व्यवहार या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करून दिले जातात. तसेच पूर्ण हा व्यवहार होईपर्यंत आम्ही तुमच्यासोबत या ठिकाणी काम करत असतो. तर मित्रांनो, आज आपण पाहत आहात स्टेट हायवे टच या ठिकाणी प्रॉपर्टी, अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य स्टेट हायवे टच पावस हायवे टच आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी आहे आणि आतमध्ये या ठिकाणी तुम्हाला मोठमोठाली हापूस आंब्याची कलमं या ठिकाणी मिळणार आहेत. पूर्ण plot हा चौकोनी आहे, बॉक्स टाईप plot आहे, पूर्ण टेबल आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला मोठमोठे हापूस झाडे मिळणार आहेत. पूर्ण कंपाऊंड आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी उपलब्ध आहे. वाडी वस्तीमध्ये plot आहे. तुम्ही या ठिकाणी स्टेट हायवे टच असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही गाळे मारू शकता, आपला बिझनेस चालू करू शकता, हॉटेल व्यवसाय या ठिकाणी चालू करू शकता, तुम्ही सर्व्हिसिंग सेंटर या ठिकाणी चालू करू शकता. असा आजचा आपला plot आहे. भरपूर वर्दळ असणारा आजचा आपला मुख्य स्टेट हायवे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. लांजा पावस हा मुख्य स्टेट हायवे तुम्हाला मिळणार आहे. तीर्थक्षेत्र पावसला जाणाऱ्या गाड्या ह्याच plot ला लागून या ठिकाणी जो हायवे आहे ह्याच मार्गाने जात असतात. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून तीर्थक्षेत्र पावस फक्त 16 ते 17 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि आजच्या आपल्या plot ला भरपूर मोठा असा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. साधारणतः 70 ते 80 मीटरचा फ्रंटेज आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजेच ह्या फ्रंटेजचा वापर तुम्ही आजच्या आपल्या plot मध्ये करू शकता. तुम्ही या ठिकाणी छोटे छोटे plot पाडून या ठिकाणी प्लॉटिंगचाही या ठिकाणी उपयोग करू शकता. असा आजचा आपला हा plot आहे. आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी मोठमोठी वस्ती पाहायला मिळते आणि पूर्ण पंचक्रोशी बाजारपेठ फक्त आपल्या plot पासून या ठिकाणी जवळपास तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशा लोकेशनला आजची आपली प्रॉपर्टी आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून हा plot पाहून घ्या. आवडल्यास पेपर व्हेरीफाय करून परचेस करा, कारण अशा प्रॉपर्टी आमच्याकडे क्वचितच येत असतात आणि ही प्रॉपर्टी जास्त दिवस आमच्याकडे राहणार नाही.
असा आजचा आपला हा plot आहे. अतिशय सुंदर लोकेशनला आणि अतिशय सुंदर असा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी तुम्हाला थ्री फेज लाईट कनेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. आजूबाजूला पूर्ण वाडी वस्ती तुम्हाला समोर पाहायला मिळते. पूर्ण चारी बाजूला आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी वाडी वस्ती तुम्हाला पाहायला मिळेल आणि मोठाच्या मोठा फ्रंटेज आजच्या आपल्या plot ला तुम्हाला पाहायला मिळेल आणि भरघोस अशी या ठिकाणी भरपूर अशी वर्दळ या रोडला तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या स्टेट हायवे टच plot शोधत असाल, तुम्हाला या ठिकाणी गाळे मारायचे असतील, तुम्हाला हॉटेल खोलायचं असेल, तुम्हाला छोटे छोटे बंगलो प्रोजेक्ट करायचे असेल तरीही तुम्ही करू शकता आणि ते हमखास या ठिकाणी सेल होऊ शकतात. तुम्ही छोटं छोटं एनी प्लॉटिंग करणार असाल तरीही करू शकता आणि रोडला जर तुम्हाला 5-5 गुंठे 10-10 गुंठेचे प्लॉट्स रोड फ्रंटेज देऊन करायचे असेल तरीही तुम्ही करू शकता, कारण एवढा मोठा फ्रंटेज आपल्या plot ला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलात तर समोरवाला हा पूर्णच्या पूर्ण फ्रंटेज आणि समोर सरळ रोडला फ्रंटेज तुम्हाला आजच्या आपल्या plot ला मिळणार आहे आणि मोठमोठी हापूसची झाडं या ठिकाणी मिळणार आहेत आणि आंबा लवकर होतो असं ठिकाण आजचं आपलं हे आहे. तुम्ही पाहिला तर साधारणतः ह्याच्यात 30 ते 40 तुम्हाला मोठमोठी हापूसची झाडं मिळणार आहेत. मित्रांनो, पूर्ण plot ला या ठिकाणी तुम्हाला चिरा कंपाऊंड पाहायला मिळेल. गावठी पद्धतीने बांधलेलं हे चिरा कंपाऊंड आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं आहे. तसेच बाउंड्री लाईनला काही सागवानाची झाडे तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. आजची आपली प्रॉपर्टी या ठिकाणी पूर्ण टायटल क्लिअर, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी प्रॉपर्टी आहे. वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे, म्हणजे ती सहजरित्या तुमच्या नावावर होऊ शकते अशी प्रॉपर्टी आहे. शेतीचा plot आहे. अतिशय सुंदर असा हा plot आहे. साधारणतः माझ्या बाईकपासून या plot इथपर्यंत एंडपर्यंत हा फ्रंटेज आहे. बाईकच्या पुढेही थोडा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला plot ला आहे, म्हणजे साधारणतः 70 ते 80 मीटरचा फ्रंटेज तुम्हाला मिळणार आहे. अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी प्रति गुंठा 1,20,000 रुपये सांगितले आहे. नक्कीच याच्यामध्ये तडजोड करून थोडीफार मालक हा व्यवहार पूर्ण करून देणार आहेत. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला लवकरात लवकर भेट द्या आणि आवडल्यास ते आमच्याकडून पेपर व्हेरीफाय करून परचेस करा. मित्रांनो, konkanighar चॅनलच्या माध्यमातून जे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत असतो ते आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.